नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पर्यटक मारहाण प्रकरणी निलेश राणे आक्रमक. ठाकरेंच्या जवळचे तीन बडे नेते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला. आणि मिरकरवाडा मत्स्यबंदर ठरेल रत्नागिरीच्या विकासाचा मैलाचा दगड. आता पाहूयात सविस्तर बातम्या. मंत्री उदय सामंत यांनी स्वतःच्याच उद्योग खात्यातील प्रधान सचिव आणि सीईओ यांच्याजवळ नाराजी व्यक्त करत पत्र लिहिल्याची माहिती समोर आली होती. मात्र या वृत्तानंतर उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत आपण नाराज नसल्याचं स्पष्ट केलंय. तसेच मी राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे, मला प्रधान सचिवांच्या मान सन्मानाबद्दल कळतं असं म्हणत उदय सामंत यांनी लिहिलेल्या नाराजी पत्रावरही स्पष्टीकरण दिलंय.
आज सोमवार असल्यामुळं माननीय शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार आज मी जनता दरबारासाठी बाळासाहेब भवनमध्ये उपस्थित आहे. बाळासाहेब भवनमधल्या जनता दरबाराची गर्दी बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की हा जो शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या मंत्र्यांनी सुरू केलेला जो उपक्रम आहे त्याला अद्भुतपूर्व असा प्रतिसाद आम्हाला या बाळासाहेब बाळासाहेब भवनमध्ये मिळतोय. आणि ज्यांना मंत्रालयामध्ये यायला मिळत नाही, ज्या सहकाऱ्यांना आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्हाला भेटायचं आहे, ते भेटण्याचं एक फार मोठं दालन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब भवनला उघडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठा प्रतिसाद आहे. अनेक प्रश्न आहेत, उद्योग विभागाचे प्रश्न आहेत, परिवहन विभागाचे प्रश्न आहेत, प्रताप सरनाईक साहेब देखील होते. दर दिवशी विविध खात्याचे मंत्री या ठिकाणी बसतात आणि आमच्या विभागाशी निगडीत नसलेले जे प्रश्न आहेत जनतेचे ते आम्ही पुढे त्या संबंधित मंत्र्यांकडे घेऊन जातो आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्यातनं गेल्या तीन चार महिन्यामध्ये जो हा उपक्रम आम्ही सुरू करायचा ठरवला होता त्याला आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय. आणि आम्हाला प्रतिसाद मिळतोय याच्यापेक्षा आम्ही जे आम्हाला मंत्रालयामध्ये भेटू शकत नाहीत ते बाळासाहेब भवनमध्ये आम्हाला भेटतात आणि त्यांची कामं मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करतोय. सगळ्यात महत्त्वाचा आजचा जो विषय आहे, दुसरा आपल्याला जो अपेक्षित आहे ते म्हणजे चार दोन दोन हजार पंचवीसला मी जे अंतर्गत पत्र प्रधान सचिव उद्योग विभागाला दिलं ते मला असं वाटतं की भरपूर उशिरा तुमच्यापर्यंत पोहोचलं, कारण पाच तारखेलाच पोहोचायला पाहिजे. आमच्या डिपार्टमेंटमधली देखील यंत्रणा किती फास्ट आहे आपल्या लक्षात आलं असेल, पण हे देखील लक्षात आलं असेल की चार तारखेचं पत्र, आज तारीख किती? दहा, सहा दिवसानं मिळतंय. त्याच्यामध्ये आमच्या कामामध्ये देखील यश आहे हे आपण सगळ्यांनी मानलं पाहिजे. आणि चार तारखेला जे पत्र दिलं होतं त्याच्यामध्ये कुठेही नाराज आहे म्हणून पत्र दिलेलं नव्हतं. शेवटी मंत्रिपदाचा कार्यभाग सांभाळत असताना मंत्री म्हणून माझ्या अपेक्षा प्रधान सचिवांकडनं काय आहेत हे सांगणं म्हणजे नाराजी होत नाही. मी ते पत्र पाहिजे तर तुम्हाला परत वाचून दाखवतो. ह्याच्यामध्ये कुठेही नाराजी माझी आहे का आता पत्रातनं कसं काय माझा चेहरा दिसतो हे पण कळत नाही मी नाराज आहे म्हणून. ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, पण या पत्रामध्ये कुठेही नाराजीचा सूर पण नाही आणि त्याच्यामध्ये नाराजी असण्याचं काही कारण नाही. या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे तर प्रशासनानं धोरणात्मक निर्णय हे त्यांच्या वैयक्तिक पातळीवर घ्यावे किंवा न घ्यावे हा त्यांचा प्रश्न आहे, पण त्याची कल्पना मला द्यावी, जेणेकरून अशा पत्रकार परिषदा ज्यावेळी होत असतात त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, उद्योग विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या उद्योजकांसाठी, एमएसएमईसाठी, स्मॉल स्केलसाठी, माझ्याकडे शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं अजून एक विभाग आहे मराठी भाषा, त्या मराठी उद्योजकांसाठी आम्ही काय केलंय हे बाळासाहेब भवनमधनं मी तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही. दुसरं मी असं सांगितलं की सत्तेचं केंद्रीकरण करण्यापेक्षा सत्तेचं विकेंद्रीकरण करणं हे जसं राजकारणात महत्वाचं आहे तसं अधिकारांचं देखील विकेंद्रीकरण करणं ही काळाची गरज बनलेली आहे. म्हणजे सगळंच मंत्र्याकडे सहीला आलं पाहिजे ही जी काय भूमिका कदाचित मला माहीत नाही चांगली आहे की वाईट आहे. मी केलेलं मी काय म्हटलंय त्याच्यामध्ये की माझ्याकडे आल्यानंतर मुंबईला फेऱ्या मारून जर मी एखाद्याचं काम करणार असेल तर त्या फेऱ्या मारणाऱ्यांची एनर्जी किती वेस्ट होणार आहे हे त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे मी असं म्हटलंय की स्वतःकडचे अधिकार जे मुख्यमंत्री महोदयांचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं धोरण आहे की सगळेच अधिकार आपल्याकडे ठेवण्यापेक्षा ते आरओ लेवलला जर अधिकार गेले, बीसीसी आम्हाला आरओ लेवलला जी द्यायची होती ती आज काहीतरी सीईओंच्या कार्यालयात आलेलं आहे, ते जर परत खाली गेले तर लोकांना सोयीस्कर होणार ना. याच्यामध्ये नाराजीचा विषय नाही, याच्यामध्ये मंत्री म्हणून मी माझी भूमिका मांडलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मी त्याच्यात असं म्हटलेलं आहे, आपण is of doing बिझनेसचा चर्चा करतो किंवा त्याचा विचार करतो, याचा अर्थ काय की समोरच्याला जेवढं सोयीस्कर होईल तसं लवकरात लवकर काम करावं असं त्याचा मराठीतला अर्थ आहे. मग जर त्याच्यासाठी मी माझ्या प्रधान सचिव जे प्रशासनाचे प्रमुख आहेत त्यांना पत्र दिलं तर नाराजी कशी काय असू शकते?
त्याच्यामुळे अजिबात नाराज नाही आणि नाराजी असण्याचा संबंध नाही हो. मी कॅबिनेट मंत्री आहे, मी उद्योग मंत्री आहे, माझ्या हाताखाली प्रधान सचिव काम करतो, त्याच्यामुळं नाराजी असण्याचा काही प्रश्नच येत नाही. शेवटी मी दोन हजार तेराला पण मंत्री होतो, दोन हजार तेराला मी नऊ विभागांचा राज्यमंत्री होतो, त्याच्यानंतर मी अंदाज समितीचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री झालो, त्याच्यानंतर मी आता उद्योग मंत्री आहे. त्याच्यामुळे प्रधान सचिवांचा मान सन्मान, प्रधान सचिवांची खुर्ची, त्यांचे अधिकार आणि मंत्री म्हणून माझे अधिकार हे मला पूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळं तुमचा जो गैरसमज आहे की मंत्री प्रधान सचिवांवर नाराज झाला किंवा नाराज आहे, ते त्यांच्या कार्यप्रणालीवर नाराज आहे, असं कुठेही पत्रामध्ये मी लिहिलेलं नाही. उलट प्रधान सचिवांनी उद्योग विभाग हा सहजरित्या सांभाळला पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, उद्योजकांना त्यांना झाला पाहिजे. आणि या पत्राचा फायदा काय झाला, काल आमचे सचिव जे आहेत, सेक्रेटरी आहेत, ते स्वतः नागपूरमध्ये एका कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी तिथल्या उद्योजकांची बैठक घेतली. म्हणजे मला असं वाटतं की या पत्राकडे पत्राकडे बघताना माझी नाराजी बघण्यापेक्षा कुठंतरी मंत्रालयामध्ये चांगल्या पद्धतीच्या प्रथा आणि परंपरा आणायच्या आहेत, यासाठी मी पत्र दिलेलं आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असलेली एकजूट कौतुकास्पद आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सभा ही संघटना लढा देतेय. कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न सुटलेत, काही प्रलंबित आहेत. ते शासनाकडून सोडवून घेण्यासाठी लढा सुरूच ठेवा. सरकार तुमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करेल, मात्र घाबरून न जाता आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवा. त्यासाठी तुमची असलेली एकजूट अशीच कायम ठेवा. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे सर्वतोपरी सहकार्य राहील, अशी ग्वाही माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. अंगणवाडी कर्मचारी सभा संलग्न हिंदू मजदूर सभा आयोजित अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे राज्यस्तरीय अधिवेशन आणि सिंधुदुर्ग जिल्हा अंगणवाडी कार्यकर्ती आणि मदतनीस सहकारी पतसंस्था मर्यादित सिंधुदुर्गचा रौप्य महोत्सव रविवारी कुडाळ येथील श्री वासुदेवानंद ट्रेड सेंटर सभागृहात पार पडला. अधिवेशनाचे उद्घाटन माजी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते झालं, तर पतसंस्थेच्या रौप्य महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक आत्माराम मोटवणेकर यांच्या हस्ते झालं. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या अध्यक्षा निशा शिवूरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हिंद मजदूर संघाचे कार्याध्यक्ष अशोक जाधव, अंगणवाडी कर्मचारी सभेच्या सरचिटणीस कमलताई परुळेकर, उपाध्यक्ष नितीन पवार, कार्याध्यक्ष किसनाबाई भानारकर, कोषाध्यक्ष संज्योती शिंदे, अंगणवाडी कर्मचारी पतसंस्थेच्या chairman Rohini Lad, vice chairman Sheela Salunkhe, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप नारकर, शैलेंद्र खानविलकर, सामाजिक कार्यकर्त्या स्वाती पेडणेकर, चंद्रपूर अंगणवाडी कर्मचारी सभेच्या इम्रान कुरेशी यांसह राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येणाऱ्या काळामध्ये सरकार वेगळ्या पद्धतीने हे बदल करण्याचा प्रयत्न करेल. परंतु आपण आपण विश्वास ठेवला पाहिजे, सुरुवातीला ठेवला पाहिजे, म्हणजे चांगले असावं. मी छोटी छोटी आणि आता संध्याकाळ पंचवीस किलो केली की त्यात काही बघितलं की त्यामध्ये फक्त भाडं आहे हे आता आपण दहा बारा हजार रुपये घेत आहे. कोच करो ना बारा
डॉक्टर खर्च एकदम
काही म्हणण्याची सुरुवातीला बारा पंधरा रुपये असतो, परंतु मला जे आठवतं ते मी पंचायत समिती असताना पाचशे रुपये मानधन त्या ठिकाणी होतं. खरं तर तुम्हाला सांगण्याचं एवढंच कारण आहे की सरकारने हे एका दिवसात वाढवलं नाही. मग कुठलंही सरकार असू दे, आमचं सरकार असू दे, दुसरं सरकार असू दे, तर त्यासाठी सातत्याने लढा द्यावा लागतो. आणि मग तेव्हा ते मानधन बारा हजार पाचशे पर्यंत गेलेलं आहे. आणि त्यावेळी सुद्धा मग संघटना, सरकार, सरकारमधली संघटना, सरकारमध्ये असलेले पक्ष ते आंदोलन सातत्याने फोडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ते आंदोलन फोडण्यासाठी कोणाला पहिला प्रयत्न करत असतात की जे आंदोलनाचं नेतृत्व करतात त्यांना बदनाम करण्याचा पहिला प्रयत्न या ठिकाणी सरकारमार्फत होत असतो. परंतु कुमारीताई त्याला बदल्या नाही, त्याचबरोबर त्यांच्या जिल्ह्यात असलेल्या अंगणवाडी कर्मचारी सुद्धा बदल्या नाहीत आणि त्या त्यांच्यावर ठाम राहिल्या. म्हणून ही तुम्हाला आज बारा हजार पंधरा हजार रुपये ही मानधन या ठिकाणी मिळते.
रत्नागिरी जिल्ह्यात मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्प रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यावर मासेमारीसाठी पायाभूत सोयी सुविधांचा विकास होऊन मत्स्य उत्पादन वाढणार आहे. मिरकरवाडा रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासात मैलाचा दगड ठरणार आहे. या प्रकल्पाचं काम विहित कालावधीत गतीनं पूर्ण करण्यात यावं असे निर्देश मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिले. मंत्रालयात आयोजित बैठकीत मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्पाचा आढावा मंत्री राणे यांनी घेतला. बैठकीला मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे, सह आयुक्त महेश देवरे, मिरकरवाडा प्रकल्पाचे मत्स्य विकास अधिकारी अक्षया मयेकर, मत्स्य व्यवसाय विभागाचे कोकण प्रादेशिक उपायुक्त नागनाथ भादुले हे उपस्थित होते. प्रकल्पाच्या टप्पा क्रमांक दोन मधील कामांचा प्राधान्यक्रम ठरवण्याच्या सूचना देत मंत्री राणे म्हणाले, प्रकल्पाअंतर्गत संरक्षक भिंतीचं काम हाती घेण्यात यावं, निविदा स्तरातील कामं कशा प्रकारे लवकर सुरू होतील याबाबत नियोजन करावं. पावसाळ्यापूर्वी प्रकल्पाची कामं पूर्ण झाली पाहिजेत, कुठल्याही परिस्थितीत विलंब होता नये. पावसाळ्यात कामं करता येणार नाहीत, त्यामुळे सूक्ष्म नियोजन करून कामं सुरू करावीत. या कामांना आवश्यक असणाऱ्या परवानग्यांसाठी सातत्यानं पाठपुरावा करावा. परवानग्या मिळवण्याची कार्यवाही पुढील पंधरा दिवसात पूर्ण करावी. मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्पातील टप्पा दोन मधील पश्चिमेकडील लाटरोधक भिंतीची लांबी वाढवणं, उत्तरेकडे लाटरोधक भिंत बांधणं, नौकानयन मार्गातील गाळ काढणं, भराव सपाटीकरण, लिलावगृह जाळी विणण्यासाठी दोन शेड, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं, मच्छीमारांसाठी दोन निवारा शेड बांधणं, पूर्वेकडील ब्रेकवॉटर निष्कासित करणं, अस्तित्वातील धक्का आणि जेटी दुरुस्ती आदी कामं प्रस्तावित आहेत.
टप्पा दोन अंतर्गत एकूण बावीस कामं असून तीन कामं पूर्ण झाली आहेत, अशी माहिती बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. घोडगेवाडी कदंब बसच्या निर्धारित वेळेत बदल करण्यात आलाय. शिवाय ही बस एक दिवस आड करून पंधरा ते वीस दिवसांपासून अशीच सुरू आहे. त्यामुळे गोव्यात कामाला जाणाऱ्या प्रवाशांचे हाल झालेत. प्रवासाला पास असतानाही अतिरिक्त पैसे द्यावे लागत असल्यानं या प्रवाशांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. शेवटी संतापलेल्या प्रवाशांनी पर्वरी येथील डेपो मॅनेजरची भेट घेतली, नियमित बस फेरी सुरू करण्याची मागणी केली. पाहुयात याबाबत प्रवाशांचं नेमकं काय म्हणणं आहे.
आज आमी दोडामार्ग दोडामार्गाच्यान येयला. आमची गेल्या वर्सा म्हणजे चाळीस वर्सां जाली घोडगेवाडी पणजी डेपो पर्वरी डेपोची. गेल्या काही म्हणजे कारणा खातीर बेगीन टायमींग चेंज केला घोडगेवाडीसून. एक्चुली चाळीस वर्सां पयलीं म्हणजे सा सातांक हो तिराई तिराईचो टायमींग आसलो. तिराईच्यान एक्चुली धरण जातालें तेन्ना फुडें घोडगेवाडीच्यान कदंबा वयची नास वचनासली. मागीर ते मागीर जेन्ना तिराई धरण जालें तेन्ना आमी फुडें कदंबा मागयली घोडगेवाडी पर्यंत. जे कामगारांनी आमी आतां सगळे आहा ते घोडगेवाडीसून येता, थोडे जाण आसा आमचे. आनी दुसरी गोश्ट म्हणजे तो ह्या आठ दिसा खातीर टायमींग चेंज केला, कोणी कंप्लेन केला खबर ना आमकां, पॅसेंजरांक कोणाकूच खबर ना. आनी रेगुलर कदंबा येयना. एक दीस म्हणजे कितें आज आज फाल्यांच्यान दोन दीस येता, परवाच्यान परत दोन दीस येयना, कदंबा बंद आसता. मागीर आमकां आमी आतां करासवाडा इंडस्ट्रीन वयता तेन्ना आमचो टायमींग आहा सव्वा आठांक. तो सव्वा आठांक जर आमी लेट पावला साडे आठांक बी ते आमकां गेटीर घेयना, घरा वयचें पडटा, एबसेंट पडटा आमी. जाल्यार फायदो कितें कदंबा आसो न्ही. आं मेन प्रॉब्लम आमकां रेगुलर कदंबा येवपाची आहा. मेन टायमींग घोडगेवाडीचो टायमींग एक्चुली पावणे सातांक आसलो, पावणे सातांक आसलो आनी तिराईचो टायमींग हो सातांक. तो तिराईचो टायमींग हेंच्यांनी घोडगेवाडीसून सातांक केला. मागीर आमकां प्रॉब्लम जाता इतले थंयच्या इंडस्ट्री किंवा आनी फुडें फुडें ह्या पंदरा दिसांनीच हे चेंज केला.
ह्या पंदरा दिसांनीच चेंज जाला, टायम चेंज जाला आनी तो कित्या खातीर तो कळपाक जाय, आनी रेगुलर कदंबा आसपाक जाय.
कळपाक जाय आमकां. मेन रेगुलर कदंबा आसूंक जाय.
आणि पावणे सातांक टायम
आणि एकाने कंप्लेंट केली म्हणून काय अ, दहा जणांचा प्रॉब्लेम लक्षात घेणार नाही ही लोक.
आणि ह्यो
आम्हाला किती प्रॉब्लेम होतो.
किती साधारण किती जण साधारण किती जण तुम्ही या बसने येतात साधारण?
साधारण
तरी
आम्ही सांगू शकत नाही सर किती जण येतात.
कमीत कमी तीस चाळीस लोक तरी येतात रेग्युलर.
फुल कदंबा भरलेली किंवा डबल लाईन चालू लावलेली असते.
एका कदंबान दोन कदंब असतात,
स्टँडिंग असतं,
चाळीस चाळीसच्या वर आहे.
एक उसप असता, एक मोरला आणि गोडगे, तीन कदंबा पॅक येतात.
स्टँडिंग स्टँडिंग करूया किती तरी.
ते तिनूय
फक्त
रेग्युलर चाळीस चाळीस
भरलेले असतात कामगारांनी
फक्त आमचा प्रॉब्लेम सर काय
पॅसेंजर आणि
आता आम्हाला ना ह्या गाडीचा टायमिंग चेंज केला तेव्हापासून आम्ही तीन प्रायव्हेट बसेस तीन बसेस बदलून येतो.
आहे,
किती प्रॉब्लेम होतो आमचा.
आणि टायमार पावना.
पास काढलेला फुकट गेला.
त्यांनी पास
पास काढलेला फुकटच गेला.
हा, आता पंधरा दिवस झाले आम्ही मग त्या बसला असे पाचचा गेलेच ते असे पैसे देऊन येतो. आम्हाला दिवसाला अ, दीडशे दीडशे रुपये देऊन यावं लागतं. काय फायदा आहे मग या कदंबाचा मग?
पास काढून फायदा काय आम्हाला?
आम
आणि टाइम चेंज केला एकासाठी, एक जण महत्वाचा आहे की ते दहा जण महत्वाचे आहे?
आमचा प्रॉब्लेम एकच आहे, कायमची कदंबा, तिन्ही कदंबा चालू पाहिजे आणि time to time
चालू पाहिजे आणि time
time to time.
हाच आमचा प्रॉब्लेम, बाकी आमचा काही प्रॉब्लेम नाही.
time to time यायला पाहिजे.
जो अगोदरचा टाइम होता ना पावणे सातला तोच टाइम ठेवावा.
आणि जो अगोदरचा टाइम होता ना तो ठेवला पाहिजे टाइम.
कारण आता पंधरा दिवस झाले कदंबा गैरसोय असल्यामुळे आमचे किती खर्च, गाडी खर्च झाले, ही कोण जिम्मेदारी घेणार सर? त्याच्या पासाचा काय फायदा?
ते पास काढून काय फायदा नाही, पास काढून ते.
आम्ही ऍडव्हान्स भरतो ना ऑफिसमध्ये, मग काय फायदा? ज- रोज आम्ही जर प्रायव्हेट बसने जात असेल तर आम्हाला कामाला येऊन काय फायदाच ना. आजचा दिवस आमचा फुकट गेला, कारण आम्हाला पंचिंग असतं ना.
आता आमच्या पंधरा दिवसामध्येच ना आता चार पाच लेट मार्क लागले आमच्या, हाबडे हाबडे उडवला.
पंचिंग आज आठ दिवस फुकट गेला ना, मग त्याची जबाबदारी कोण?
ते आता हे देणार काय कदंबावाले आम्हाला?
पायलट करून जावं लागतं कामावर, पन्नास
प्रॉब्लेम
पायलट करून
पन्नास रुपये देऊन काय
झाला नाही, आताच चाळीस वर्ष झाली, तोच टाइम आहे, पावणे सात.
आणि नऊ वाजता साडेआठ वाजता कदंबा जा- गेली तर आम्ही जाऊन घरी जेवण कधी करायचं, मुलाबाळांना कधी वाढायचं जेवण करून, हा प्रॉब्लेम. म्हणून आम्हाला time to time Kadamba regular कायम पाहिजे, बस हाच आमचा प्रॉब्लेम.
आनी एक दुसरी म्हणजे पळया, डेपोत जर फोन केला आमी जाल्यार ते सांगता दुसरी कदंबा फाटल्यान कदंबा. तर म्हाका सांग ती कदंबा थोडे आतां दोडामार्ग उसप आसा, तर बेडशी वयले घोडगेवाडी कशे वयतले लेडीज? जेंट्स आमी वचोंक शकता, टू व्हिलरीन वचोंक शकता, लेडीज कशे वयतले तेंच्या लेडीज कशे वयतले? थोड्यां कडेन बायकूय ना, घोवां कडेन तेंच्या बायकूच ना. पळय आसा घोडगे हे हांगा घोडगेवाडीचे आसा लास्ट स्टॉप आहा.
आम्ही लास्ट स्टॉप आहे. किती प्रॉब्लेम अंदाजे
आं ते मागीर
आतां दुसरी कदंबा आसा ती खंयसून आसा म्हटलें तुमी?
साडे नऊ साडे नऊ वाजता.
ती उसप दोडामार्ग उसप आनी आमी आहा ते भेडशीच्या फुडें
ते ते झरे बांबर आनी थंयच्यान
फुडले
वयता. ते बाकी हेंकां फोन केला म्हणटा दुसरी कदंबा आहा, तुमी त्या कदंबान वचा.
थंयच्यान
मागीर आमी ती झरे बांबरा पर्यंत कशे फुडें कशे वयतले हे अशें सांगता हे डेपोवाले.
पण ती सर कदंबा लेट असते, उसप ती लेट कदंबा, उसप कदंबा साडेआठ वाजता ती झरे बांबरला जाते. मग तिथून आम्ही झरे घरी जाऊन कधी करायचं काम, मुलाबाळांना कधी आम्ही जेवण करून वाढायचं, हा प्रॉब्लेम आहे ना. हा पण त्यांनी विचार करायला पाहिजे ना. म्हणून आम्हाला टाइम टू टाइम कदंबाने कायमची कदंबा तिन्ही पाहिजे बस.
आणि हे चुकीचं आहे. एकाने तक्रार केली म्हणून दहा जणांना शिक्षा देता येत नाही इकडे.
नाही एक पाहिजे पब्लिक, आम्ही दहा लोक पाहिजे त्यांना, हा त्यांनी विचार करायचा आणि आम्हाला सांगायचं काही.
रविवारची बऱ्याचदा कदंबा नसतो रविवार संडेला.
झरे बांबरवाले जाऊ शकतात, हे ग- घोडगेवाडी मोरला ते कसे जाणार, तिराळीवाले कसे जाणार?
पण बाईकने आम्ही जाऊ शकत नाही ना, तुम्ही जाऊ शकता, जन जाऊ शकतात, लेडीज नाही जाऊ शकत.
लेडीज लेडीज लोक जाऊ शकत नाही, तेच सांगतो. पण घोडगेवाडी मोरलेवाले कसे जाणार?
कदंबाचो पास काडून कितें फायदो सांग पळोवया
त्यांना काय हेच नाही ना.
फायदो काहीच नाही
मागीर.
पूण आतां तुमकां कितें सांगलां सद्या?
ना, फायदा नाही
तुमी डेपोन येयल्ले, तुमकां कितें सांगलां?
हय, आमकां कितें सांगला एक्चुली हेड ऑफिसान टायमींग चेंज केला आनी आमकां तें सांगता घोडगेवाडी घोडगेवाडीसून सातांक टायमींग आहा, पण तो ह्या पंदरा दिसानूच टायमींग चेंज कित्याक केला तेंच्यांनी?
चेंज जाला तो पावणे सात जाला तो.
पयलीं घोडगेवाडीसून साताक कित्याक करूंक ना? पावणे साताचो टायमींग आसलो घोडगेवाडी. आतां सांगता ते कंटिन्यू सांगता साताचो टायम. मागीर आमकां फायदो कितें कदंबा आसूनय? हा प्रायवेट पास दिवन मागीर आमी प्रायवेट वचून फायदो कितें?
ना फायदो.
पास कित्याक दिला गोवोरमेंटान आमकां? कित्याक दिला? आतां ते स्मार्ट कार्ड काडला ते दिला आमकां, मागीर फायदो कितें? हे कदंबा तुमचें ना जाल्यार आमी कशें फायदो कितें आमकां? हेच आमकां क्वेशन आहा. कदंबा आमची रेगुलर घोडगेवाडी कदंबा जाय आनी तो टायमींग आमकां पावणे साताचो टायमींग जाय.
पयलो आसलो तो टायम पयलो.
तुमी आतां हेड ऑफिसान वता?
आमी आतां हेड ऑफिसान वयतलो, तो कितें कितें प्रॉब्लम आहा आमी उलयता सरा कडेन, जनरल मॅनेजरा कडेन, आमचे प्रॉब्लम कितें आहा ते आमी सांगता.
आता
कणकवलीत दोन कारचा अपघात झालाय. या अपघातात एक जण गंभीर जखमी झालाय.
कारचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. कणकवली वागदे इथं दोन कारमध्ये झालेल्या अपघातात एक जण गंभीर जखमी झालाय. पंढरपूरवरून मालवणच्या दिशेनं जाणारी टाटा अल्ट्राज आणि मुंबईच्या दिशेनं जाणारी इनोव्हा कार यांच्यामध्ये नियंत्रण सुटून हा अपघात झाला. हा अपघात सोमवारी दुपारच्या सुमारास घडलाय. महामार्गावर वागदे उभादेव नजीक घडलाय. अपघातात अल्ट्राज कारमधील वृद्ध गंभीर जखमी झालाय. त्यांना अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार शिवा शिवगण यांच्यासह महामार्ग आणि वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. अपघातानंतर महामार्गावर गाडीच्या काचा आणि साहित्य रस्त्यावर विखुरलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळजनक घडामोडी घडताना दिसत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तीन बडे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले हे तिन्ही नेते उद्धव ठाकरे यांच्या जवळचे नेते आहेत. या भेटीची राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा रंगली आहे. मागील काही महिन्यांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जवळीक वाढत असल्याचं दिसतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री सुभाष देसाई आणि अंबादास दानवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर दाखल झालेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या कामाच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांसोबत बैठक असल्याची माहिती समोर येते. मात्र शिवसेनेचे तीन बडे नेते सागर बंगल्यावर दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजप यांच्यातील जवळीक वाढत असल्याचं दिसतंय. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि देवेंद्र फडणवीसांच्या गाठीभेटी वाढल्याचं दिसतंय. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून आदित्य ठाकरे यांनी अनेकदा त्यांची भेट घेतली आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकत्र मिळून चांगलं काम करू शकतात असंही आदित्य ठाकरे म्हणाले होते. उद्धव ठाकरे यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. आता मात्र या तीन बड्या नेत्यांच्या भेटीमुळे राज्यात जोरदार चर्चांना वाव मिळालाय. माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस सावंतवाडी इथं शिवसैनिकांनी केक कापून आणि सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरा केला. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. पुढील पंधरा दिवस वाढदिवसाच्या निमित्तानं महसूल पंधरवडा आयोजित करण्यात आला.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. केक कापून शिंदे यांच्या दीर्घायुष्यासाठी उपस्थितांनी प्रार्थना करत शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नागरिक, नगरपालिका सफाई मित्र, एसटी रिक्षा चालकांचा शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दिगंबर पावसकर, उपाध्यक्ष राजा भिसे, सचिव प्रकाश राऊत, सुधीर धुमे, अरुण मेस्त्री, आनंद माधव, मनोहर मसूरकर, श्यामसुंदर नाईक, आनंदा रेमुळकर, गंगाराम मेस्त्री, सुभाष नाईक, रामचंद्र सावंत, शिवाजी नागवेकर, अजित शिरोडकर, उल्हास सातार्डेकर, महेश गावडे, प्रसाद गवस, बाळकृष्ण पास्ते, सतीश गवस, संतोष सातार्डेकर आदींचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक संजू परब, तालुका प्रमुख नारायण राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, प्रेमानंद देसाई, गजानन नाटेकर, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजन रेडकर, माजी नगरसेविका किरण नाटेकर, शर्वरी धारगळकर, पूजा नाईक, लतिका सिंग, नंदू शिरोडकर, शिवानी पारकर, अनिता शिंदे, सुप्रिया नाईक, स्नेहा नाईक, नीलम परब, शुभांगी तुयेकर, प्रतीक्षा तुयेकर, साधना मोरे, सुलोचना गावडे आदी शिवसैनिक उपस्थित होते. यानंतर रुग्णांना फळवाटप तसेच विविध सामाजिक उपक्रम तालुक्यात राबवण्यात आले. अटल प्रतिष्ठान संचलित शिशु वाटिकेत चिमुकल्यांसह एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी युवासेना तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर, सावंत, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख साईश वाडकर, तालुका प्रमुख रोहित पोकळे आदी उपस्थित होते. पतंजलीच्या उपक्रमातील धार्मिक स्थळातील सेवा या निमित्तानं कुडाळ एमआयडीसी येथील दैवत श्री ब्राह्मणदेव मंदिराच्या परिसराची पतंजली योग समितीच्या साधकांनी साफसफाई केली. पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांच्या नेतृत्वात हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी लक्ष्मण पावसकर, तेजस परब, योगेश शेरम, जनार्दन पवार, महेश कुंभार, चंद्रशेखर नाईक, जगन्नाथ प्रभू, प्रभू पंचलिंग, सुरेश चव्हाण, स्वप्नील चव्हाण, यशवंत आरोसकर, विलास परब, यशवंत नाईक, किसान ठोंबरे, ऋषिकेश राणे, राजेंद्र मुळीक, सुप्रिया पावसकर, जयवंती पवार, ज्योती प्रभू, मानसी कुंभार, शिल्पा पडते, अलिशा वेतुरेकर, योगिता आरोसकर, वैभवी कावले, वीणा परब, तेजश्री परब, गायत्री सरंगले, निशिगंधा कोरगावकर, शारदा वजराटकर, ऋतुजा परब, विशाखा पंचलिंग आदी योगसाधक उपस्थित होते. पतंजली योग समिती सिंधुदुर्गच्या या उपक्रमाचं मंदिर कमिटीच्या वतीनं कौतुक करण्यात आलं.
पर्यटक मारहाण प्रकरणी आमदार निलेश राणे आक्रमक झाले. ज्या ठिकाणी मारहाण झाली ती चहाची टपरी बारा फेब्रुवारीपर्यंत काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः येऊन ती काढेन असा इशाराच त्यांनी प्रशासनाला दिलाय. पाहूयात.
दोन दिवसापूर्वी कुडाळमध्ये झारप तिट्यावर एक घटना घडली. काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे, पाच आरोपी केलेले आहेत, पाचपैकी एक पकडला गेला आहे, चार अजून मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, बारा तारखेला चार वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे अठ्ठेचाळीस तास आहेत. आज दहा तारीख आहे, बारा तारखेच्या आतची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या बारा तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं, आपण स्वतः सगळं तिथे आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेत. शिवतीर्थावर ही भेट झाली. दोघांमध्ये दोन तास चर्चा झाली. आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची ठरणार आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी भाजपवर विधानसभेच्या निवडणुकीवरून निशाणा साधला होता. त्यानंतर सीएम फडणवीसच भेटीसाठी पोहोचल्यामुळे या भेटीला अधिक महत्त्व आलंय. या भेटीनंतर भाजपनं मनसेला ऑफर दिली अशा चर्चा सुरू झाल्या. यावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात.
राज ठाकरे यांची सुद्धा आज तुम्ही भेट घेतली आहे. वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत. मनसेला पुन्हा साथ भाजप देत आहे, काय नेमकं?
चर्चा फक्त तुम्ही करता, ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमात या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
सर, राज ठाकरे यांची सुद्धा आज तुम्ही भेट घेतली आहे.
भेट झालेली आहे.
वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत. मनसेला पुन्हा साथ भाजप देत आहे, काय नेमकं?
चर्चा फक्त तुम्ही करता, ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमात या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पर्यटक मारहाण प्रकरणी निलेश राणे आक्रमक. ठाकरेंच्या जवळचे तीन बडे नेते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला. आणि मिरकरवाडा मत्स्यबंदर ठरेल रत्नागिरीच्या विकासाचा मैलाचा दगड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.